आणि मी महायुतीच्या नेत्यांचं आभार मानेन की माझ्यासारख्या पक्षाला एक छोटीशी जागा देऊन तिथला कमीत कमी 80 ते 85 हजार मतांना लीडवर मी निवडून येतोय. आणि आज तरी सांगतो की तुम्ही विजयाचे उमेदवार आहे, तुम्हाला एक गुलाल लागणार आहे 4 तारखेला. त्यामुळं मिठाभावांच्या साक्षीने सांगू इच्छितो की विकासाची गंगा असलेला Ranajagjitsinha Rana हा मितभाषी माणूस आहे, बोलतो कमी आणि करतो जादा. आणि आपले जे त्या उमेदवाराचं नाव घेऊन त्यांना मोठं करायची काही गरज नाही. आता ते बोलतात थोडं मोठं आणि बापाच्या जीवावर फक्त मतं मागतात. अशा माणसामुळे आपली प्रगती होणार नाही. या देशाचे पंतप्रधान मोदी होणार आहेत, 100% होणार आहेत. तिथलं बजेट आणणारं डबल इंजिन आपल्याला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ दादा येत आहेत. ह्या भागात जर सिंचनाचा प्रश्न, MIDCचा प्रश्न, रेल्वे हबचा, मेडिकलचा हब आपल्याला उभा करायचा असेल, आपला भाग दुष्काळी शिक्का पडलेला आहे उस्मानाबादचा, तो जर मोडायचा असेल तर तुम्हाला अर्चना ताईला खासदार करावं लागेल, तर आपली गरिबी हटणार. आज आता विरोधी पक्षाला तुम्ही खासदार केलं तर त्याच्या हातात सत्ता येणार आहे का? राहुल गांधी पंतप्रधान होणार का? बिलकुल नाही. त्यांच्यात कोणाकोणात भांडणं होती ते बारामतीकर म्हणते मी वाशिम बांधले, ममता बॅनर्जी म्हणते मला व्हायचं आहे, परत तेजस्वी यादव मधीच म्हणते की माझाच चान्स लागेल, त्यामुळे त्यांच्या त्यांच्यात मिळ नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या उस्मानाबादचा दुष्काळाचा शिक्का जर मोडायचा असेल तर अर्चनाताई खासदार होणं आपल्या हिताचं आहे. कारण दिल्लीचा फंड आणता येईल, राज्याचा फंड आपण एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादाकडून हिसकावून आणू आणि आपल्या भागाचं पाणी सिंचनाचं कसं होईल, आपल्याला टुरिझम सेंटर कसं वाढवतं, तुळजाभवानी सेक्टर आहे, कुंतलगिरी पर्वत आहे, आपल्याला टुरिझम सेंटर वाढवता येईल. परत दुष्काळाचा भाग आहे आपला, आपल्या भागातली मुलं पोटाचं खळगे करण्यासाठी पुणे मुंबईला आहेत, ती थांबतील इथं. मोठी स्टार MIDC एखादी आणली तर त्याचा उपयोग चांगला होईल. म्हणून तरुणांनो आणि सर्वांना माझी विनंती आहे, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतदान केलं पाहिजे. मला माहित आहे ताई, इथं ओबीसी समाज मोठा आहे, ओबीसी 90% तुम्हाला मतदान देणार, 99% ओबीसी आहे. आपल्या भागात जर विकास चांगला करायचा असेल, तुम्हाला मी चॅलेंज देऊन सांगतो, मोदीकडून आम्ही पैसा आणायला कमी पडणार नाही. उस्मानाबाद जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो, त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्याचं मला माहित आहे की नाही. त्यामुळं अर्चनाताई आम्ही दोघं तिथं असू तर आमच्या परीने जेवढा जेवढा फंड उचलून आणायचा आहे, हाताला धरून मोदी साहेबांच्या, हाताला धरून एकनाथ शिंदेच्या, हाताला धरून देवेंद्र फडणवीसच्या, हाताला अजितदादा धरून आणि फंड आणू. फंड आणल्याशिवाय आपला विकास होणार नाही. रस्ते असतील, नॅशनल हायवे असतील, एक हायवे गेला, रात्री मी त्या एका गावात मुक्कामाला थांबलो वस्तीवर, 1 कोटी रुपये एकर चाललाय तर अलीकडे आलो कोणतरी म्हणजे 27 लाख रुपये एकर चालले. म्हणजे ही अवस्था कशामुळे वाढली? National highway. जर हे रेल्वेचा हब झालं, वंदे भारत ट्रेन आपण उस्मानाबाद तयार करू, एखाद्या बोगीची फॅक्टरी आणू, कुर्डुवाडी आपल्यापासून जवळ आहे. म्हणजे ही कधी करता येईल आम्हाला? तर दिल्लीची सरकार आपलं पाहिजे, खासदार आपला पाहिजे. म्हणून माझं चॅलेंज आहे उस्मानाबादकरांनो, भोम परांड्याची गरिबी हटवायची असेल तर अर्चना ताईला तुम्हाला खासदार करावं लागेल, ही माझी कळकळीची विनंती आहे.